धारणी शहरातून मुख्य महामार्ग क्रमांक सहा जातो. हा महामार्ग आंतरराष्ट्रीय महामार्ग असून चोवीस तास या मार्गावर वाहनांची मोठ्या प्रमाणावर वर्दळ असल्याचे दिसून येते. गेल्या काही दिवसांपासून धारणी नगर पंचायत प्रशासनाच्या उदासीन कार्यप्रणालीमुळे धारणी शहरातून जाणाऱ्या महामार्गावर वाहतुकीची कोंडी निर्माण होऊन प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. बेजबाबदार झालेल्या नगरपंचायत प्रशासनामुळे धारणी शहराच्या मुख्य रस्त्यावर वाहनांपेक्षा जास्त मोकाट जनावरे सैरावैरा फिरत असल्यामुळे रस्त्यावरून वाहने चालविण्याकरिता चालकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. धारणी शहर हे Maharashtra व मध्य प्रदेशच्या सीमेवर वसलेले आहे, म्हणून धारणी शहरातून जाणारा रस्ता Maharashtra व मध्य प्रदेशला जोडतो. या रस्त्यावर मोठ्या संख्येत ट्रक, ट्रेलर, बस व इतर खासगी वाहनांची दिवस आणि रात्र वर्दळ असल्याचे दिसून येते. रस्त्यावर मोकाट जनावरे बसल्यामुळे प्रवाशांना आपले वाहन थांबवून वाहनाच्या खाली उतरून स्वतः जनावरांना हटवावे लागत आहे. इतकेच नव्हे तर बहुधा रात्रीच्या वेळेस रस्त्यावर बसलेली जनावरे वाहन चालकाला दिसून न आल्यावर त्या ठिकाणी लहान मोठे अपघातसुद्धा घडल्याची प्रकरणे समोर आली आहे. असे असतानाही संबंधित नगरपंचायत प्रशासन याकडे संपूर्ण दुर्लक्ष करून बसलं आहे. धारणी नगरपंचायतचे मुख्याधिकारी हर्षल सोनवणे रुजू झाल्यापासून शहरात कधी पाहणी करताना दिसून आले नाही. आजपर्यंत ते धारणी शहरातील एकही प्रभागामध्ये जाऊन परिस्थितीची दखल घेताना निदर्शनास आले नाही. सनद असो की तत्कालीन मुख्याधिकारी सुधाकर पानझडे यांनी मोकाट जनावरे पकडण्याची मोहीम सुरू केली होती. त्यावेळी धारणी शहराच्या मुख्य रस्त्यावर मोकाट जनावरांचे प्रमाण अत्यंत कमी होऊन नागरिकांना व प्रवाशांना मोठा दिलासा होता. सध्याचे मुख्याधिकारी हर्षल सोनवणे आपले कर्तव्याचे भान ठेवून धारणी शहरातील नागरिकांना मोकाट जनावरांपासून सुटका कधी देणार याकडे संपूर्ण शहरवासियांचे लक्ष वेधले आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.